काऊन हो गंगा, मला वाटते बाई ना आज अर्चनाच्या घरी रस खाल्ला की नाही, मला वाटते बाई ना आज घरी बी हे कुरवड्या पापड्या आणि मस्त रस करा. हां संध्याकाळी रस करावं म्हटलं शेवड्या गिवड्या संग. आता काय खा त्यांच्या घरी रस मस्त केला बाई ना, पुरणपोळ्या आणि रस अर्चनानं एक नंबर केला, तर आपल्या घरी रस करा आवडायला. आता भाजीपाला तर घेतला माय, पाय ना आंब्याच्या बाजारात आलो तर घेऊन यावं म्हटलं आंबे दोन दोन किलो. हां चिरून चारून खायला होते आंबा. हो बाई शांताबाई घ्यायला पुरते माय. हां पिंकी बेले म्हणे माय, मा आंबे आणजो मा आंबे आणजो. मग म्या म्हटलं बाई ना पाणी पडलं बाई, आता खाव का म्हटलं हो आंबे. हां आता माशा झाल्या ना बाई, खाऊ नाही म्हणतात आंबे पाणी पडलो की. हां ते तर आहे बाई ना, पण कसं माहिती आहे का व पहिले कसं होतं माहिती आहे का, पहिले लय माशा व्हायच्या बाई ना, हां त्या आंब्याच्या लय माशा व्हायच्या आणि त्या माश्या रसात पडत होत्या. पहिले लय काय होता लोकांना खायचा, हां तर त्या मग माशा अं, त्यात पडल्या की बाया काय हुशारपणा करत होत्या, माशी खाऊन टाकत होत्या, रस देऊन देत होत्या. हां मग तसा रस खाल्ला की लोकांची तब्येत खराब होत होत्या. आता तसं नाही आहे, आता म्हणलं माशा जास्त नाही आहेत. हां आता कसे घरी पोच झाले ना बाई, आता मातीचं घर कोणाचं आहे, कोणाचंच नाही आहे मातीचं घर. हां सगळं लिक्विड आहे, हे आहेत फिनाईल गिनाईल फरच्या गिरच्या पुसून कुठे होतात माशा गिशा. हां पहिल्याचा काळ अलग होता, मग ते ते लोक बिमार पडत होते आंब्याचा रस खाऊन, मग लोक म्हणत असतील, मला असं वाटते बाई ना. हां तुम्हाला काय वाटते काय माहीत, मी तर घेतो बाई रस. हां तसं बी म्हणतात पाणी पडल्यावर आंबा नाही खाऊ, कसं ते काही हे तब्येत खराब होऊ शकते ना. तसंच मोसम जो आहे हा नाजूक होऊन जाते. हां म्हणजे तब्येती नाजूक राहते ना आपली, पाण्यातनी हां जीवाणू जास्त हे हे होतात, म्हणून पाणी पडलं की मग त्यानं कसं अं, नाही खायला पाहिजे असं म्हणतात, पाण्याचा रस पाणी गिणी चुरून. पण आता सध्याशी काय पाय ना गरमी गरमी पाय ना, हां पाय ते गरमी पाय किती होऊ राहिली. हां अजून कुठे पाणी पडलं हो? एक दोन पाण्याला पाणी म्हणता काय, आठ दिवस झळी लागेल ते समजा पाऊस आहे मग खराब आहे आंबे खाणं बंद. हां तसंही चिरून चारून आंबा खाऊ शकतो आपण, चिरून आंबा खाल्ल्याला काही नाही होत. हां हां काही नाही होत चिरून आंबा खाल्ला तर. हो शांताबाई तेही आहे, चिरून खायला काय होते आंबा. आणि तसंही बाई ना पाणी काही पडलं नाही अजून. हां पापड गिपड सगळं आता खाऊन घ्या म्हटलं, झडी लागायच्या पहिले हं, रस होऊन जाते. मी काय म्हणतो घेऊनच घ्या दोन दोन किलो आंबे, पाणी किती मस्त आहेत बाई, कडक कडक आंबे घ्या, लुई पुई कायला घेता.
बोला मावशी बोला. हां किती देऊ आंबे? घ्या ना दोन किलो. हां दोन किलो घ्या, दोनशेला दोन किलो, शंभर रुपये किलो आंबा, शंभर रुपये किलो आंबा.
बापा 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 का रे दोनशेला दोन किलो, ते काय ऐकलं आम्ही म्हटलं हां शंभराला दोन किलो होते, घेतले नाही आंबे आम्ही आंबे तिथून. आणि तो म्हणून राहिला मोठा दोनशेला दोन किलो.
मावशी त्या आंब्यात नाही आंब्यात लय फरक आहे. तो आंबा खाऊन पहा, हा आंबा खाऊन पहा, तुम्हाला फरक समजेनच किती फरक आहे तर.
काय बापा आंबा तो आंबा, गावरान आंबा येतोच, नीलम आंबा येतोच, हा आंबा तो पण नाव देता तुम्ही, हा केसरी आंबा, हा मधुर आंबा, हा ढमकाना आंबा, आंबा तो आंबा, तोही आंबा गोड, हाही आंबा गोड, त्याचाही रस बनते ह्याचाही रस बनते. हो रे बाप्पा शंभराला दोन किलो देशील तर घेतो मग दोन दोन किलो.
नाही नाही मावशी, हां तो धंदा करत नाही आपण. जो भाव आहे तो भाव आहे बापा, घेसान तर घ्या, नाही तर राहू द्या.
बाबू हां बोल ना बरोबर, पाय ना ते सहा किलोची विक्री होईल ना बाबू, सहा किलो आंबे, दोन किलो मी, दोन किलो हे बाई, दोन किलो ते बाई, सहा किलो आंबे इकले चालले ना, मग आमचाल तर परवडलं पाहिजे असं काही सांग.
बरं बरं मावशी, आता पाय हां तुम्ही कशा बोलल्या, दुसऱ्याचं कम्पॅरिझन नका करू माझ्यासोबत. हां ह्या तेवढे दूर राहिला तो तेवढे दूर राहिला. बरं बरं मावशी, आता तू म्हणून राहिली असं म्हणून मग मी म्हणतो दीडशे रुपये किलो घेऊन घ्या. हां दीडशे रुपये किलो आंबे, याच्यावर मी काही कम करणार नाही बा. हां मला फक्त दहा पंधरा रुपये भेटू राहिले एका किलोवर. मग आता इथं बसू राहिलो एवढं चटचट उन्हात तर काही तर कमवू ना बा. हां काही तर कमवू, रोजदारी पडली पाहिजे मला.
बरं बरं बापा ठीक आहे. गंगा घेता का हो मग? गंगा घे ना मग, दीडशे रुपये किलो म्हणून राहिला ना बाई ना. हां मस्त आंबे आहे, रसाचे आंबे आहेत बाई, रस खाऊन घ्या म्हटलं दोन दोन किलो, पुरकीले पुरत नाही रस म्हटलं. बरं बरं शांताबाई घेऊन घे माई दोन दोन किलो मग पुरते ना दीडशे रुपये किलो, दीडशे रुपये किलो. हां दीडशे रुपयात दोन किलो माय सांग, मी पागल कुकडे बोलतो. हां दीडशेत दोन किलो पुरते ना? बरं बरं बापा दे मग दोन दोन किलो, दीडशे रुपये, दीडशे रुपयात दोन किलो, पंच्याहत्तर रुपये किलो पडू राहिले आपल्याला. बरोबर आहे मग, हे रे पुरते ना आपल्याला पुरते.
काढू का मग मावशी?
बरं बरं बाबू काढ मग दोन दोन किलो अलग काढशील. हां ते तीन अलग अलग दे आम्हाला. हां म्हणजे सहा किलो जे काय काय याच्यात दोन दोन किलो आंबे दे.
बरं बरं मावशी, बरं बरं.
लहान झाली माझ्या सासूची, लहान झाली म्हटलं. हं माई वाटच पाहत होती आतापर्यंत, काही येते घरी काही येते घरी. हां म्हटलं सकाळी चाय पाणी पेले, तसे भांडे नाही घासले का, तसेच ठेवले मावरावर, मी नसते येईल तर घासले नसते का? हां मोठे कामं करते मोठे कामं करते. मला सांगा, माझ्या बापाच्या घरचं सो सोडून मी सासूसाठी दोन दिवस पहिले आली. इथं आल्यावर माझी सासू म्हणते मध्ये, हां माझी सासू पा काय म्हणते मला, हां म्हणजे भल्ली आली व म्हणते माय लवकर लय चांगलं झालं, हां कामच नव्हते होत म्हणते माय ऐकून, बरी आली म्हणते माय कामं करायला आणि चालली गेली रसपुरी खायले. हां म्हणते त्या अर्चना ना पहिले रसपुरी चालली गेली, पाहिले नाही ऑफिसून गावाहून आली, बॅग नाही ठेवली काही नाही ठेवली, हां कशी कामं करीन म्हणून काही विचार नसते बाई सासवानले. हां फक्त भल्याची मुहूर्त बनवून राहते लोकांसमोर. हां शांताबाई अशी शांताबाई तशी. हां पाहिलं तर पा किती कुठं नाही शांताबाई. हां सुनेच्या घरातले पाय कसे हाल आहेत तर पहा तुम्ही लोक हो पा, खरकटे भांडे माझ्या सासून तसेच ठेवले कायसाठी, मी येऊन घाशीन म्हणून. हां मी येऊन घाशीन म्हणून, म्हणजे काही आराम करू नको तू, काहीच नको करू, स्वतःची लेकबाई स्वतःची आणि दुसऱ्याची अशीच. आता एवढे कामं करणं याच्यात फोन काय माहीत कोणाचा फोन आला. हां असे खरकटे भांडे ठेवून दिले उरावर माया घासाले, तर ते घासून घेते म्हणा. आता स्वयंपाकी करतो आणि खरकटे भांडे घासतो. हां पोचाही नाही मारला वाटते, तसंच कचकच वाटू राहिलं. हां फक्त प्यायची घाई दिले, रस प्यायची घाई. अरे मम्मीचा कॉल. हॅलो मम्मी, हां बोल.
हां पोचले मग ना, सकाळीच घरी पोचली वाटते तू.
हो मम्मी सकाळीच पोचली, पण काही खरं नाही हो बाई. हां राहिले पुरं असं चार पाच दिवस. मी माझ्या सासूचा विचार करून आली होती, मला वाटलं माझी सासू अशी म्हणे मला मा की पाय सून गेली तर घरात गमत नव्हतं, मन नव्हतं लागत माया, पण नाही मम्मी हां वेगळंच होतं इथं काहीतरी. हां म्हणे म्हणे माया मला तर कामच वाटपत नव्हते. हां मला लय आठवण राहिली ती, माय सून गेली तर कामं नाही होऊ राहिले.
अगं बाई रश्मी, खरंच का गं? तुला म्हणत होती ना मी, तुला म्हणत होती ना, तुझी सासू म्हटलं जेवढी भोली भाली आणि दिसते की नाही तेवढी आहे नाही ती शांताबाई. भले ते सगळे लोक नाव काढतात, शांताबाई भले चांगली आहे, शांताबाई भले चांगली आहे, काही चांगली नाही शांताबाई. जे असे लोक दाखवतात ना आम्ही चांगला हो चांगला हो, आणि लय बदमाश असतात. आता माझ्यासारख्या त्या माईले कुठून म्हणतात सगळे लोक, पण मी तोंडाची कुठून हा पण अंदरून चांगली हा बाई ना. हां त्या भावजाला पाहिले कशी वागवतो मी, आणि त्या सासूचं काम नाही काय? हां तुला म्हटलं हो माया करू नको घरात लागन, त्या गावात जाऊ नको, गावात पडू नको, तुला मोठा प्रेम झाला त्या गोल्यावर. पाय ना गोल्यानं काय हाल केली आखरील तुम्ही. तुला म्हणा मी करू नको त्या गोल्या सांगा लगन, हा माईच्या बुद्धीचा आहे तो, माईच्या बुद्धीचा आहे. हा, झालंच की नाही आखरीले?
त्या गोल्यानं समजून नाही सांगायला पाहिजे. माय तुला भांडे घासायला काय झालं होतं? एखादा बोलावणी पोरानं माहिती आहे. माय तर अशीच झाली ते शांताबाई पहिले पण घुमते मध्ये गावात नाही अशीच घर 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 घर. माय चुलत बहीण आहे ना तिथं, चुलत बहीण नाही का माहिती तिथं गावामध्ये? लीला लीलाला सगळं विचारलं होतं मी, कसं आहे काय आहे. एक नंबरची वायात बाई आहे म्हणे, अं, वर कसं आहे म्हणे एक नंबरची. पाय तू आली म्हटलं, तू राहिली नाही म्हटलं दोन दिवस शिल्लक, पटकन चालली गेली. पण त्या सासूला काही कदर ती थोडीशी कदर नाही म्हटलं, ती काहीच कदर नाही आहे. एखादी म्हणते बापा माझी सून आली तर घामून राहील तर ते उलटी म्हणून राहिली की मला सुख नव्हतं, सुख चाललं गेलं होतं. हे म्हणतात मतलब बी सासवा.
हो गं बाई मम्मी, खरंच मला अं, माझ्या सासूला वळखायला टाईम लागला पण खरंच. हां मला सकाळी असली आली बरं समोर. हां आता बाई निघून निघून गेल्या. हां शांताबाई निघून गेली ते रस रस आणि पुरी खायले, नवीन नवरींच्या हातची पुरणपोळी खायला गेली म्हणे मी. पण मला म्हटलं नाही असं रश्मी तू चालतं का म्हणून. हां मी सकाळी चालली किती थकली असेल म्हणे बाई, भांडे घा भांडे घासा काही म्हटलं नाही, उल्लेख नाही केला. हां मी येते म्हणे, तू स्वयंपाक कर म्हणे बाबासाठी आणि गोल्यासाठी म्हणे, मी तिकडंच खातो म्हणे, भात टाकशील म्हणे माझ्यासाठी, भात खाईन म्हणे मी. अशी म्हणून चालली गेली माझी सासू. अजून पता नाही आहे, अजून पता नाही. बसली शिंग गप्पा गोष्टी करत. तिला वाटलं मी घरी जाईन की मग मला कामं करायला लागतील थोडा हातभार. आता घरात मी नव्हती तर पाहिजे ना किती डस्ट आणि धूळ झाली. काही केलं का नाही? नाही ते दिसू राहिलं थोडं बरं. किचन आहे वाटते पुशेल पाशेल थोडंसं. हा आहे मम्मी किचन तरी आहे, पण भांड्याचा गराडा. हा सकाळचे भांडे नाही घासले ना अजून. आणि ते अं, बोंद्रे धुतले का नाही का ते मावरा ठेवून दिले, आंघोळ केली आणि बोये करून ठेवून दिले, सोनी राहील तर धुत बशीन म्हणून.
सांग गो माय, भोलेपणाचा फायदा उचलणं झाला नाही का? पण तू बी तशीच आहे बा, तुला तसंच पाहिजे दाबून म्हटलं. जरी पाहिलं तरी सासूची काय वळणं, जरी पाहिलं तरी माझी सासू अशी, माझी सासू तशी. मला लोक तिला चांगलं म्हणत असेल पण मी तर चांगले नाही म्हणत बाई ना त्या सासूले. हं? मी तर चांगली म्हणतच नाही. आपण एक एक काम करायला पाहिजे, नवरा आपल्या कसबा कब्जात करून घ्यायला पाहिजे. हं, नवऱ्याच्या काना भराव नाही का आता? हां पा तुमची माय मावरावर सकाळचे भांडे टाकून गेली. आईला माहीत होतं ना मी येऊ राहिली गावावरून, तर माझ्यासाठी ठेवले का भांडे? हां भांडे का माझ्यासाठी ठेवले का? म्हणजे गावाला आराम नाही करीन मी असं म्हणा नाही नवऱ्याला तो. काही कदर आहे का नाही? सगळ्यांचा स्वयंपाक तुकडा करू, भांडे घासू, पोची फरशी पोछा सगळं मीच करू. चला बा, हमेशा तुम्ही करतोच, हां हमेशा तुम्ही करतोच, पण तुमच्या माईला काय झालं ते भांडे घास घासायला सकाळी म्हणजे हे मावरा ठेवून दिले आणि चालली गेली तुमच्या आई फिरायला. सांगू नको अशी अर्चनाच्या घरी गेली म्हणून, भजायला आली ती म्हणून सांगून देशील. हं, म्हणा घुमायला चालली गेली मग तुमची माई. कधी बी नवऱ्याला एकच्या दोन, तीनच्या चार, चारच्या पाच असं सांगायला पाहिजेत. खरं खरं सांगू नाही, एकच्या दोन चुगल्या लावून द्या.
हो का मम्मी, बरं सांगितलं तू मला, आता तशीच करते मी. हं, माझ्या जीवावर आली आता. एवढं मी सासूला मानते आणि सासू काहीच मानत नाही मला.
रश्मी, हो रश्मी, झाला का स्वयंपाक? हां झाला का स्वयंपाक?
पाय आला आला जवळ आला. चल होऊन दे, चालू तू नाटक करायला. हां अशी आग लावून दे दोघा मालिकात नाही हां की बोललेच नाहीत पाहिजेत. हां लावून दे आग तू, तोंड फु तोंड फुगून घे असं रडगुंडी आणि भांडे घासायला बसून जाय.
बरं बरं मम्मी, ठेवते. हां ठेवते फोन.
रश्मी, हा रश्मी.
काय म्हणून राहिले गोल्याजी?
काऊन हो, स्वयंपाक केला नाही का अजून? आणि एवढी शकल काऊन र- रडकुंडी बनवली तर? आता आली तू खुश होती तू, काय झालं आता?
काही नाही बाबा गोल्याजी, म्हटलं भांडे घासून घेते एवढे, मग स्वयंपाक करीन. हां पूर्ण किचन धुतलं मी आता. हां पुसलं पुरं किचन, आता करतो म्हटलं स्वयंपाक. हां भांडे राहिले.
काही बनवलंच नाही तू आता, भांडे कसे पडले?
तुमच्या आईनं, माझ्या सासूबाईनं म्हटलं भांडे सकाळचे भांडे पण नाही घासले. हं, भांडे जसे तसे ठेवून दिले आहेत, काही झाडू नाही मारला, काही नाही मारला. मी सकाळी येणार होती माहीत होतं ना आईला. आईला वाटलं येईन आणि करीन, स्वयंपाक बी करीन, झाडू पोछाही करीन, भांडे घासून ठेवीन. आईने चहाचे भांडेसुद्धा नाही घासले. जाऊ द्या ना, काय करायला लागते. आईला तर वाटते आहेच मी मोल करीन करायला घरातली, पण एवढी तर कोणाचं पाहायला पाहिजेत ना, आल्याबरोबर कोणी कसं काम करेल.
आई गेली कुठं मग आई?
आईनं मला सांगून दिलं हे कर ते कर ते कर हे कर, आणि आई चालली गेली गंगा काकू संग गप्पा गोष्टी करायला. हां, आई गेली वाटते गावात बायांसोबत गोष्टी करायला. हां, एवढं सांगा, एवढे सारे कामं माझ्या उरावर टाकून दिले. हां, चहाचे भांडेसुद्धा घासते नाही, सरळ हॉलचा पोछा मारला मी, सर्व केलं, ते धाय पूर्ण केलं, पण आईनं असं सुद्धा म्हटलं नाही रश्मी आराम करशील म्हणून. आराम कुठे बापा, स्वयंपाकी करणं, भांडे करणं, सगळं करणं.
नाही नाही, हे चुकीचं आहे. हां, चुकीचं आहे म्हटलं आईचं वर्तन. आईनं असं नव्हतं करायला पाहिजे. हां, म्हणजे गंगा काकू संग गप्पा गोष्टी करणं एवढं आवश्यक होतं का? तो आणि मी इतकं थकून प्रवासाहून गावून आलो, आईचं काम नव्हतं का? सकाळचे कमीत कमी आपले भांडे नाही, तुझे भांडे नाही तर कमीत कमी सकाळच्या चहा पाण्याचे भांडे घासून तर घेते. हां, गप्पा गोष्टी एवढ्या जरुरी आहे का? हां, स्वतःची पोरगी असते आईने केली नसतं का? बालाबाई येते तर पुरं आई करते काम, पण आईनं गलत केलं, हे बरोबर नाही केलं खरंच.
मी कधी सांगत नाही तुम्हाला, आई अशीच करते नेहमी माझ्यासंग, जही पाहिलं ते असंच करते, दो दोगलेपणा करते. पोरी संग किती चांगली राहते, मग सुनीला पोरगी म्हणायला काय होते? मग सुनांनी जर बोलल्या की तोंड दिसते, मग हां सुनांनी बोलल्या तर तोंड दिसते. आई आईची मुलगी असती, हां बालाताई असते, तर असं केलं असतं काही ना, भांडे घासते नसते का, घासते नसते का भांडे? हां, तसंच चालल्या गेल्या बशाला घुमायला गावात नाही. गंगा काकू आल्या बदले चाललं म्हणे, हिच्या इथं हे आहे, तिच्या इथं ते आहे, तर हा हा ही करत चालल्या गेल्या मोठ्या.
आईचं आईला चांगलं नाही वाटत अशा गोष्टी. मला वाटलं नाही आई अशी. आई दुसऱ्यांची एवढी कदर करते आणि स्वतः सुनाची कदर करत नाही. वेगळे योग्य नाही केलं.
गोल्याजी तुमचे हात जोडते, आईला काही म्हणू नका, फक्त लागेल तर फुगून फुगून आई संग. हां, पण आईला काही म्हणू नका बापा, आईला म्हणसान तर अजून भांडणं होतील. मला इथे सून बनायचं नाही आहे की घरात भांडणं लावले म्हणून. फक्त तुम्ही बोलू नका लागेल तर आईसोबत, पण आईला काही म्हणू नका.
जे काही असो, पण मला वाटलं नाही आई अशी करून म्हणून ना. आईचा स्वभाव असा नव्हता. आईला आम्ही किती मानतो, पण आईनं योग्य नाही केलं हे. हां, आईनं योग्य नाही केलं. माझ्या बायकोला सगळे कामं करायला लावली. हां, नाही के अरे रोज नाही करायला पाहिजे आईनं, पण एवढी कदर असायला पाहिजे. ते गावून आली, ट्रॅव्हल करून आली, एवढे भांडे तर घासून घ्यायचे होते आईनं, तेवढेही नाही. हां, थोडी मदत करायला पाहिजे सुनीले, तेही नाही. हां, फक्त चला कोणी कुठं बजावलं, काही अर्जंट काम आहे गेली तर चालते, काही सामान आणायला गेली तर अलग गोष्ट आहे. फक्त गंगा काकू संग गप्पा मारायला इतकं येईल पण चांगलं नाही आहे सुनी संग करणं. मला आईची गोष्ट ही आवडली नाही.
हो ना गोल्याजी, बघा तुमच्या आईचा स्वभाव असा आहे. हां, तुम्हाला कळलं का? मी काही सांगितलं का? आई नेहमी अशीच करते माझ्यासोबत, पण तुम्ही जाऊ द्या, गुस्सा चुकून द्या, रागवू नका.
नाही नाही रश्मी, मला खरं पटते, खोटं नाही पटत.
अरे काही बोलू नका आईला प्लीज, काही म्हणू नका, हात जोडते, <laughs> विनंती करते, थांबा थांबा. माझ्या मम्मीने सांगितलं तसंच मी आता केलं. हां, खूप चांगली राहिली मी, पण आत्याला माझी खरंच कदर नाही आहे. हां, एवढे मोठे भांडे तसेच तसे पळून ठेवले, मागुरावर घासले, एखादी सासू असती घासून ठेवली असती, मला जे चांगलं वाटलं असतं की नाही. हां, ते नाही होत, बरी आली माय कामं करायला. असं नाही की बा मला गमत नाही काही नाही, असं काही नाही. हां, मग जशाला तसं व्हायला लागते. हां, माझी सासू फक्त दाखवते मोठेपणा, पण काही चांगली नाही आहे शांताबाई.
छान म्हणाले एक नंबर. हां, आणि सुनीची पाय ना, लोकांच्या सुनीचं सांगते असं नका करू तसं नका करू, सुनीले पोरगी माना, आणि दुसऱ्याची सून हां स्वतःची सूनले असं. आता येईन मज्जा. लयच उशीर झाला बापा. गेलो आम्ही अर्चनाच्या घरी पुरणपोळ्या खायले. अर्चनाची पहिली रसोई होती. हां, गेलो आणि तिकडून गेलो मग बाजारात.
अरे बापरे, शांते बाजार आणला वाटते. आंबे आणले का हो आंबे?
हो हो गोल्याचे बाबा, आंबे आणले ना. हं, गोल्याला जे आंबे आवडतात तेच आंबे आणले. रश्मीला आणि गोल्याला जे आवडतात ते. हं, आता मस्त रस करायला लावतो सुनबाईले. आणि मग हाताने रस करतो आणि मस्त अं, हे करतो, पुऱ्या करू का रसा संग का शेवड्या खाता?
हम्म, शेवया शेवया चांगल्या लागतात. हां, पाहिजे मग ते क- खस्ता पुरी करतो मग. हां, खस्तासारख्या पुऱ्या कडक कडक थोड्याशा, नरम नरम नाही पाहिजेत.
बरं बरं, मस्त खस्ता पुरी करतो आणि रस, हां त्यासंग शेवड्या आणि कुरड्या आणि पापड्या. सुनबाईला काय स्वयंपाक नाही करू देत आज मी, आज मीच करतो स्वयंपाक. हां, आले बापा गावाहून. हां, सुन सुनबाई आली, थकली असेल ते. अं, पा मला समजलं नाही बापा. निर्मला आली आवाज द्यायले, करो कर तिच्या चालली गेली. मग तिथे गेल्यावर लक्ष आलं, अरे बापा म्हटलं सकाळचे मी भांडे नाही घासून गेली हो मी. गोल्याचे बाबा तसेच तसेच ठेवले. सांगा बरं, सून सुनबाई गोल्या आले ट्रॅव्हल प्रवास करून आले आणि चांगलं वाटते का मग? हां, मला एवढं खराब वाटलं तर गोल्याचे बाबा तुम्हाला काय सांगू, लयच खराब वाटलं तर मला चांगलं नाही वाटलं तर. मॅडम माय माय सून कसं वाटेन व वाटायचं जाऊ द्या, पण माई पोरगी असते तर मी गेली असती काय? सांगा, एवढं खराब वाटत आहे मला. घासली असती तिनं भांडे ते. हां, चहाचे आपले भांडे लक्षच नाही राहिलं. निर्मळ हे पहिले हे आले जुवी, अं, पहिले गोल्या आला, रश्मी आली आणि त्यानंतर ते आली निर्मला. निर्मला कशी काय आली बापा घरी? मग निर्मला आणि मी बोलत बसलो. हां, निर्मला आणि मी बोलत जशी बसली बापा, हां तशीच मग अरे अरे रश्मी, पहिले रश्मी मी बोलत होती, मग मागून मला आली. मग निर्मलाला पाहिलं, मी म्हटलं बापा हे काही आली बापा आपल्या घरी म्हटलं. मग म्हणे अहो शांती चाललं म्हणते पुरणाच्या पोळ्या केल्या म्हणते गरम गरम. हां, पहिली रसोई आहे म्हणे अर्चनाची, तुला चालाच लागते, तुला चालाच लागते. म्या म्हटलं बापा एवढी फुकटी बाई म्हणून चाला लागते चाला लागते. आता अर्चना जरी झाली तरी कन्यादान केलं त्या पोरीचं म्या. मग गेली बापा मी बी अं, र- रस आणि पुरणाच्या पोळ्या खायले. मग तिथूनच आयडिया आली, रस आंबे आणतो म्हटलं विकत. आता सुनबाई आणि गोल्या आला म्हटलं आज मी स्वयंपाक करतो, आज सुनबाईला आराम देतो म्हटलं. दररोज राबते बापा ते आपल्यासाठी भाकर तुकडा करणं हे ते करणं, थकून गेली असेल म्हटलं. तिकडच गेली मग बाजारात नाही आंबे गिंबे घेऊन आली, भाजीला काहीच नव्हतं घरात नाही, भाजीला घेऊन आली.
हो हो शांती बरोबर बोलली. हां, ते पोरगी थकून थकून आली अशी तरी मला दिसली ते पोरगी किचनमध्ये जाताना सगळे सफाई गिफाई करू आली ती वाटते, भांडे घासले, स्वयंपाक नाही बनवा पूर्ण अजून स्वयंपाक बाकी आहे. बरी आली तू पटकन. हा, तिले म्हणा आंघोळ पाय धू, आराम कर म्हणा, मी करतो म्हणा स्वयंपाकाचा.
हो हो गोल्याची बाबा, मीच करतो ना आजचा स्वयंपाक, आज आराम करू द्या तिले, थकली असेल ना प्रवासान पोरगी.
माई बायको एवढी काम करू राहिली. आई पाय, आई थैली घेऊन बाजारात सामान घ्यायला गेली वाटते. हा, गंगा सागो गंगा काकू संग गप्पा गोष्टी केल्या आणि उलटा आता भाजीपाला घेऊन आली. हा, आईला वाटलं काय म्हणतील हे कल्ला करतील मला, पोराला खराब वाटेल, त्यासाठी आई आता बाजारात घेऊन आली वाटे थैलीत दाखवायला आम्हाला. आई मी दिखावा करू राहिली आता.
अय गोल्या कुठे चाललं हो माय गोल्या, जेवणा खाणे काय मी गोल्या रे, अय गोल्या.
काय होय आई, काय आवाज दिला मला? तुला किती खेप म्हटलं मला आवाज नको ते जो मागून. हां, काम पुरे नाही होत नाही मग.
आई माई काही नाही होत, माईनं रोखला तर काही नाही होत.
काही नसते तसं, माई असो का कोणी असो, मागून टोकायला नाही पाहिजेत.
हां भला मोठा झाला, चुप कर. म्या आंबे आणले तुमच्या पसंतचे, रश्मीच्या आणि तुझ्या.
नाही आई, मी नाही खात काहीच आता आंबा गिंबा. आंब्याचा रस बी नाही पाहिजे मला. आलो मी माझ्या सासरवाडीतून खाऊन. माझ्या सासून मस्त शेव्या पुरणाच्या पोळ्या केल्या, आलो मी खाऊन, पोट भरेला माय. हां, रश्मीनं अं, पोहे बनवले ते ते खाऊन घेतले मी.
सांगा हो बापा काय झालं याले? हां चांगला तर बोलायला आता आता अचानक काय झालं काय मी त्याले? पाहिजे जाऊ दे, संध्याकाळी जेवीन मग. हां रश्मी तर राहिली जेवायची, आपण जेवून घेऊ. रश्मी तुम्ही मी बाबा बनवतो रस आणि खस्तापुरी बनवतो. बरोबर खस्तापुरीचा वास आला, गोल्याबरोबर जेवते मग. हां बनवतो मी रस गीस मस्त. रश्मी कुठे आहे? किचनमध्ये आहे का?
हो हो, ते पोरगी किचनमध्येच आहे.
रश्मीला लय आवडतात माय माय सोनेले आंबे. रश्मी, हा रश्मी.
पा बरं किती चांगली आहे माझी बायको शांता. हां, किती काळजी करते सुनीची. हां, असंच प्रेम राहिलं पाहिजे बा सुनीमध्ये आणि सासूमध्ये.